मंडळी, उद्या शनिवारी एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आली आहे मोठी शनी अमावस्या. तर या दिवशी घरामध्ये दही भाताचा अत्यंत प्रभावी उपाय आपण करावा, जेणेकरून आपल्या वास्तूमध्ये प्रखरातील प्रखर pitrudosh नष्ट होईल. यासाठी विना मिठाचा मूठभर भात आपण शिजवावा, त्यामध्ये मीठ टाकू नये. तो एखाद्या पत्रावळीवर किंवा केळीच्या पानावर काढावा. त्यावर दोन चमचे दही घालावे, तसेच थोडे काळे तीळही टाकावे. हा दही भात घरातील दक्षिण दिशेस ठेवावा. पितरांचे शुद्ध मनाने स्मरण करावे. त्यांनी आपल्यासाठी जे काही केले आहे त्यासाठी कृतज्ञता व्यक्त करावी. ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करावा आणि प्रार्थना करावी की घरातील वाईट नजर दोष, बाधा, pitrudosh निवारण होऊन प्रत्येक कार्यात गती यावी अशी मनोभावे प्रार्थना करावी. त्यानंतर घरातील सर्व सदस्य झोपी गेल्यावर हा दहीभात रात्रभर घरातील पाणी बाहेर जाते म्हणजेच बाथरूमजवळ ठेवावा. त्यानंतर सकाळी हा दहीभात जिथे तीन रस्ते जातात किंवा चौकामध्ये किंवा घराबाहेर दक्षिण दिशेस ठेवावा. यामुळे घरातील vastudosh, pitrudosh दूर होऊन घरात सुख शांती टिकून राहण्यास मदत होते. Shri Swami Samarth.